रामकृष्ण हरी, माऊली ॲग्रोवनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, एक 2 महिने झाले मानेचा त्रास असल्यामुळं बऱ्यापैकी मला बाहेर येता येत नाही. आनंद कांबळे आपले जातात. आता आमच्याच गावामध्ये माझ्या सख्या चुलत भावाचा पॉईंट आपण पाहतोय. पॉईंट कसा काढला होतो बघा. तो राहायला सिटीमध्ये आहे, सांगलीमध्ये. गावाकडच्या याच्यामध्ये ते बोर मारून ऊस लागण करायचं नियोजन आहे. आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी पाणी, कॅनालचं पाणी फिरल्यामुळे पाण्याचा इकडच्या भागामध्ये जरा स्रोत जास्त आहे. आता आपण तुम्हाला दाखवतोय कशा पद्धतीने आनंद कांबळे पॉईंट काढतात बघा. हे समोर असं थोडं पडकच रान आहे. घरच्या जरा परिस्थितीमुळे ते शेतीकडं इकडं दुर्लक्ष झालं जास्त. आता इथं पॉईंट काढायचा आहे. ह्या अशा भागामध्ये पॉईंट कसा काढला जातो आता आनंद कांबळे आपल्याला दाखवतात बघा. आनंद कांबळेजी आता रॉड घेऊन येत आहेत. आपल्याकडे वॉटर डिटेक्टर मशीन पण आहे. वॉटर डिटेक्टर मशीन आणि रॉड ह्या दोन्ही पद्धतीनं आपण पॉईंट काढतो आहे. शेतकरी मित्रांनो, आता सोलापूर आणि बीड हे दोन जिल्ह्याचा दौरा होईल. नंतर मग ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा हे होईल, मागणी येईल, त्या त्या पद्धतीनं आपण दर 15 दिवसाला एक जिल्हा, एक दोन जिल्हे असे आपण करत करत दौरे करतो आहे. शेतकरी मित्रांनो, आनंद कांबळेजी बघा आता पाणी पाहतायत. पाण्याची टेक्निक बघा. हे बघा, त्या इकडे एक लाईन दाखवते, कशा पद्धतीने लाईन दाखवते बघा. हे बघा, लाईन त्या भागामध्ये तिकडे गेलेलं दाखवते. हे बघा, ह्या इथे दुसरी एक लाईन दाखवते, लगेच जवळजवळच आहेत बघा दोन लाईन. आता ह्या इथं पॉईंट निघाला आहे बघा, ज्याने उभारले तिथं. आता आनंदाची पॉईंटला पाणी किती आहे,
एक 2 इंचच्या आसपास आहे.
2 इंचीच्या आसपास इथं पाणी दाखवत आहे.
तिथं.
आता इथं दाखवले. आता आपल्याला वॉटर डिटेक्टर मशीन त्यानं हे पॉईंट हा काढून दाखवतात. हे बघा, आनंद कांबळेजी काय करतात आता की मशीनचं सेटिंग करतायत. मागच्या एका व्हिडिओमध्ये मशीनचं सेटिंग कसं केलं जातं आणि काय केलं जातं हे आपण दाखवलं आहे. आता ते सेटिंग करतायत बघा. प्रत्येक व्हिडिओमध्ये जर ते तसं करायला लागलं तर ते कसं होतं आहे, वेळ राहतोय, काम राहते बाजूला आणि मशीनचं सेटिंगच सारखं दाखवत आहे असं म्हणते ते. आता बघा, हे बघा, आता हे दिशा दाखवते बघा, कुठल्या बाजूनं मशीन बीप करते बघा.
ज्या ठिकाणी पॉईंट काढला जातो तिथं मशीन बघा 180 डिग्री मशीन रोटेट होते.
180 डिग्री. हा,
आता मशीन कशा पद्धतीने फिरत आहे तेही दाखवतो बघा. वॉटर डिटेक्ट केलं, हे बघा पॉईंट निघाला बघा.
पॉईंटवरून बाजूला गेले की
पॉईंटवरून बाजूला गेलं की मशीन फिरायला थांबतंय. पॉईंटवर गेले की मशीन बघा थांबत. पॉईंट निघाला बघा.
आता दुसरी लाईन आहे.
आता लाईन दाखवत आहेत बघा. आनंदाचे ह्या मशीनवर आपल्याला किती प्रत्येक लेअरला किती पॉईंट मध्ये मशीन दाखवत आहे का?
ते नाही तर मशीन काय दाखवत नाही, फक्त फक्त लेअर दाखवते.
फक्त लेअर दाखवतोय,
लेअर कोणीकडून आले आणि कुठं जॉईंट झाले एवढंच दाखवते.
बरोबर. हे बघा आता इथं ज्यावेळी ते पाय ठेवला जातो त्यावेळेला बघा मशीन इथं फिरते. आता आपल्या शेतकऱ्यांना सांगा की कुठल्या लेअरला किती पाणी लागणार. आता आपल्या इथं दोनच लेअर दाखवत आहेत.
हा, ते हां, ते रॉडवर आपण बोलू.
आता आपण रॉडवर आपण दाखवूया. हे बघा शेतकरी मित्रांनो, या उत्तर दिशेकडून इकडे एक आलेली लेअर आहे, दाखवते बघा.
हे बघा, या दिशेनं आली.
उत्तर दिशेने आले आणि दक्षिण दिशेला गेलेले आहे.
हां,
आपल्याला दिशा दाखवते बघा.
आता हे जर म्हणजे
ह्या लेअरला आता पॉईंट पाणी किती इंच अंदाजे बघा,
अंदाजे अंदाजे 1 इंच दाखवते याला.
1 इंच पाणी दाखवते ह्या लेअरला.
हां, परत इथे समोरच आहे आणि बघा.
ह्याच बाजूला दुसरं पण पाणी दाखवते.
हां,
ह्या लेअरला पाणी किती आहे बघा, त्या बाजूने येते आणि ह्या बाजूने जाते असं.
त्याला पण सरासरी 1च इंच आहे.
ह्याला पण 1 इंच असं पाणी दाखवत आहे.
हां, म्हणजे आता हे जर जॉईंट,
हा जॉईंट आता कुठं होतोय बघा,
आता त्या जॉईंटवर बघा कसं दाखवते आपल्याला. इथं जॉईंट आहे त्याचा, ही गळ्याबरोबर जाते, म्हणजे सरासरी 2 इंचच्या.
गळ्याबरोबर 2 इंच पुढं जाते पाणी.
हां, सरासरी 2 इंच तर लागायला पाहिजे याला.
आणि मेन म्हणजे आपल्याला हे उन्हाळ्यामध्ये पाणी दाखवत आहे.
हां, हे आता आजची तारीख आहे.
शेतकरी मित्रांनो बघा, आता लेअरला पाणी दाखवते बघा. पहिली लेअरला जाते, ही उत्तरेकडून येते, दक्षिणेकडे जाते,
हां, बघा इकडून ह्या दिशेला
ह्या दिशेने येते आणि ह्या दिशेला जाते.
परत आले दाखवते. आता ह्या लाईनला
ह्या लाईनला पाणी किती आहे दाखवते बघा,
सरासरी 1 इंच पाणी आहे. हे सरळ रेषेत आलं की 1 इंच होते.
1 इंचाच्या आसपास, 1 इंचाच्या आसपास पाणी दाखवते.
हां,
आता दुसरी लेअर दाखवा.
आता ही दुसरी लेअर कुठल्या बाजून जाते?
हा बाय.
वायव्य दिशेला दाखवते बघा, म्हणजे पश्चिम दिशा आणि उत्तर दिशेच्या मधली जी दिशा आहे त्या दिशेला दाखवते आणि आतल्या बाजूला जाते.
हा वा. हां, तिकडून इकडं आलं हा. त्याला किती आहे बघा पाणी.
आनंदाची त्याला दाखवा पाणी किती येते.
त्याला 1 इंचाला जर थोडं जास्तच आहे.
हां, हे ह्यामध्ये 1 इंचाला साधारण 1.5 इंचीच्या थोडं 1.25 इंचीच्या आसपास दाखवते.
हां हां, थोडं जास्त आहे. 1.25 इंच आहे, सव्वा. हां, आता हे जो जॉईंट बघा इथं झालेलं आहे.
आता ह्या दोन्हींचा जो सेंटर पॉईंट आहे,
बघा इथं आहे.
आता इथं उभारले बघा, हा सेंटर पॉईंट निघतोय. आता दोन्हीचा सेंटर पॉईंट असून पाणी किती येत आहे हेही दाखवते बघा.
बघा, हे गळ्याला आलं की 2 इंच सरासरी होते.
2 इंचीपेक्षा जरा थोडं जास्त, असं 2-2.25 इंचीच्या आसपास पाणी आहे.
थोडं जास्त होते. काय इथं मार्किंग केलेलं आहे.
आता हा पॉईंट आहे, ड्रिलिंग होतं. ड्रिलिंग झाल्यानंतर सुद्धा आपण किती किती पाणी लागतं आहे हे आपण त्याचा पण व्हिडिओ करून टाकू शकतो आहे, कारण घरचाच पॉईंट असल्यामुळं इथं आपल्याला यावंच लागेल. आम्ही इथे येऊन दाखवतोय.
ठीक आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.